नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाहेर बाजारात मिळते तसे वाटाण्याचे चटपटीत namkin घरच्या घरी कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये आपल्याकडे वाटाण्याचे प्रमाण खूप जास्त असते, त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीचा ताजा वाटाणा आणून हे namkin दोन ते तीन महिने टिकेल असे आरामात बनवून ठेवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला तर मग वेळ न घालवता मी रेसिपीला सुरुवात करते. वाटाण्याची namkin बनवण्यासाठी आपल्याला इथे दोन वाटी मी इथे वाटाणा घेतलेला आहे. तो आपल्याला अगोदर शेंगा वाटाण्याच्या आणून सोलून घ्यायचा आहे व स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो स्वच्छ असा शेंगा त्याच्या सोलून व धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला गॅसवर पातेले ठेवून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये आपल्याला चार ग्लास पाणी किंवा दोन तांबे पाणी घालून घ्यायचे आहे. तर इथे पाणी दोन तांबे घालून घेतलेले आहे. पाणी आपल्याला छान गरम होऊन द्यायचे आहे. पाणी गरम होत आले की त्यामध्ये आपण हा त बाजूला वाटीमध्ये काढून घेतलेला वाटाणा होता तो दोन वाटी वाटाणा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे व झाकण ठेवून किंवा न झाकण ठेवताही तुम्ही हा वाटाणा शिजून घेऊ शकता. तर पंधरा ते वीस मिनिट हा वाटाणा छान शिजून घ्यायचा आहे. तर ताजा वाटाणा असल्यामुळे हा वाटाणा लवकर शिजला जातो. तर पंधरा मिनिटांनंतर मी हे बघू शकता इथे आपला वाटाणा शिजला आहे का ते. तर छान असा वाटाणा पंधरा मिनिटांनंतर आपला शिजलेला आहे. तर पंधरा मिनिटांनंतर मी हा गॅस बंद करून घेतलेला आहे व चाळणीमध्ये हा सर्व वाटाणा काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने सर्व वाटाणा मी चाळणीमध्ये बाजूला काढून घेतलेला आहे. तर तुम्ही ही एक तास किंवा दोन तासानंतर छान सुकून घेऊ शकता किंवा लगेच कॉटनच्या रुमालमध्ये घालून तुम्ही हा वाटाणा तासभर हा छान सुक सुकून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मी ह्या रुमालामध्ये हा वाटाणा सुकून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी एक तासानंतर हा वाटाणा छान असा रुमालामध्ये सुकून घेतलेला आहे व फॅन खाली ठेवून घेतलेला होता. तर वाटाणा आपला छान असा सुकला की आपण ह्याचे namkin बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल ठेवून घ्यायचे आहे. तर मी ते गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून वाटाणा घालून घ्यायचा आहे व वाटाणा तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे. वाटाणा तळताना आपल्याला गॅस फुल करायचा आहे व फुल गॅसवरच आपल्याला हा वाटाणा तळून घ्यायचा आहे. कडकडीत तेलामध्ये हा वाटाणा आपण तळून घेतल्याच्या नंतर आपला वाटाणा हा कुरकुरीत होतो. तुम्ही कमी गॅसवर कमी तेलामध्ये हा वाटाणा तळला तर आपले namkin जे आहे ते मऊ पडते, त्यामुळे आपल्याला फुल गॅसवरच हे namkin छान तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने कुरकुरीत असे namkin तळलेले आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते व ह्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व namkin तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान कुरकुरीत असा वाटाणा मी तेलामध्ये तळून घेतलेला आहे. तर सर्व वाटाणा आपला इथे तेलामध्ये तळून झाला की एका भांड्यामध्ये मी बाजूला काढून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी कुरकुरीत मस्त छान असा वाटाणा आपला इथे तळून तयार झालेला आहे. तर वाटाणा छान तळून झाला की त्यामध्ये आपण इथे नुसते मीठी घालून हा मुलांना खायला देऊ शकता. पण मी ह्यामध्ये चटपटीत मसाले घालून घेणार आहे. तर बघू शकता अगदी कुरकुरीत मस्त छान असा आपला इथे वाटाणा तळलेला आहे. त्यामध्ये आपण आता सर्व मसाले घालून घेऊया.
अर्धा चमचा ह्यामध्ये मी काळे मीठ घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे काळे मीठ नसेल तर तुम्ही नाही वापरले तरी चालते. तर मी इथे चटपटीत चाट वाटाणा namkin तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्यासाठी मी इथे काळे मीठ घालून घेतलेले आहे. साधे मीठ वापरले तरी चालते. तर अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घालून घेतलेला आहे व चवीनुसार थोडे साधे मीठ घालून घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपले वाटाण्यामध्ये घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घेणार आहे व फॅन खाली दहा ते पंधरा मिनिट छान सुकून देणार आहे. तर ह्या पद्धतीचे सर्व आपले चटपटीत इथे वाटाणा namkin बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही फक्त वाटाण्यामध्ये साधे मीठ घालून हा स्टोअर करूनही ठेवू शकता व तेही तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. अगदी पौष्टिक व छान व चवीलाही खमंग असा हा वाटाणा आपला लागतो. तर अगदी सोप्या पद्धतीने आपले वाटाणा namkin इथे बनवून तयार झालेले आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. तर अगदी सोपी रेसिपी आहे. हिवाळा चालू आहे व हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात वाटाणा आपल्याला भेटतो. तर ह्या पद्धतीचा तुम्ही हा वाटाणा आणून चटपटीत namkin चाट वाटाणा बनवून स्टोअर करून दोन ते तीन महिने आरामात ठेवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर चटपटीत namkin छान वाटाणा चाट आपला बाजारात मिळतो तसा घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा.